माझ्या घरी उपवास असो किंवा नसो, उपवासाचे पदार्थ नेहमीच खाल्ले जातात. महाशिवरात्र येत आहे, त्यानिमित्त आपण ही आज विशेष पदार्थ बनवत आहेत. आणि उपवास म्हटलं की शाबूची उसळ ही झालीच पाहिजे, नाहीतर उपवास केला असे वाटतच नाही. हॅलो फ्रेंड, मी sonali simple रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एकदम वेगळी आणि हेल्दी उपवासाची थाली. त्यासाठी मी रात्रभर शाबू भिजत घातलेला होता आणि तो एकदम मऊ व्यवस्थित फुललेला आहे. आता एक पॅन घेते, त्यामध्ये एक चम्मच तूप, एक चम्मच तेल टाकलेलं आहे. त्याचबरोबर एक हिरवी मिरची कट करून टाकलेली आहे आणि अर्धा चम्मच जिरं टाकलेले. त्याचबरोबर बारीक कट केलेला बटाटा टाकलेला आहे. बटाटा हे मी सोलून घेतलेला आहे व्यवस्थित आणि स्वच्छ पाण्यानं धुवून तो ॲड केलेला आहे. आता बटाटा हलकासा पिंक रंगापर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता बटाट्यासाठी मी थोडंसं अर्धा चम्मच मीठ टाकत आहे. आता याला व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे, जेणेकरून बटाटा व्यवस्थित मऊ शिजला पाहिजे. आता बटाटा तोपर्यंत शिजत आहे तोपर्यंत आपण व्यवस्थित त्याला मिक्स करून घेऊया. इथे बघा, एक वाटी मी साबुदाणा घेतला होता, तो असा व्यवस्थित मऊ फुललेला आहे. आता आपले बटाटे व्यवस्थित तयार झालेले आहेत. आता यामध्ये मी अर्धा चम्मच लाल तिखट टाकत आहे. आता त्यानंतर आपण शाबू ॲड करूया. उपवासाला शाबू असलाच पाहिजे, नाहीतर मग शाबू नाही खाल्ला तर मग एकदम उपवास केला असा अजिबात वाटत नाही, मला तरी वाटत नाही. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. छान एकजीव करायचं आहे, जेणेकरून सर्वत्र लाल तिखट सगळं शाबूंना लागलं पाहिजे. आता इथे मी जाडसर शेंगदाण्याचं कूट घालत आहे. तुम्हाला जर बारीक आवडत असेल तर तुम्ही बारीक घाला. आता व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचे आणि छान अशी वाफ काढून घ्यायची, जेणे शाबू एकदम मऊ आणि एकदम गरम होईल. आता 5 ते 10 मिनिट मी याला वाफून घेतलेला आहे. मध्ये मध्ये आपल्याला व्यवस्थित त्याला मिक्स करून घेतलं होतं मी. आता परत पहा, इथे मी मिक्स करत आहे. शाबू अजिबात खाली चिटकलेला नाही आहे आणि व्यवस्थित मऊ देखील झालेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. आता शाबू परत मी 2 मिनिट वाफ देत आहे शाबूला. आता इथे पहा, मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी एक केळ कट करून टाकलेला आहे. त्याचबरोबर मी इथे खजूर 2-3 खजूर घेतलेले ते देखील मी त्यामध्ये ॲड करत आहे. आणि आपल्याला त्यामध्ये 4-5 काजू टाकायचे आहे आणि मी थोडंसं दूध ॲड करत आहे. याची छान मिक्सरला आपल्याला प्युरी करून एकदम झटपट बनवून आपली हलकीशी खीर बनवून तयार होते. आता यामध्ये मी मिक्सरला छान प्युरी करून घेतलेली आहे. इथे बघू शकता. आता यावरती आपण बदामाचे काप करून टाकणार आहोत. तोपर्यंत इकडे शाबू व्यवस्थित आपला मऊ झालेला आहे. त्यावरती मी कोथिंबीर ॲड केली आहे. एकदम मऊ लुसलुशीत साबुदाणा आपला बनवून तयार आहे. इथे बघू शकता, एकदम डिलिशियस. आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊ.
एकदम खायला छान लागतो आणि मेन म्हणजे दिसायलाही डिश इतकी आकर्षित दिसते. आता इथे मी एक वाटी दही घेतलेलं आहे, त्यामध्ये एक चम्मच साखर टाकलेली आहे. साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आपल्याला. त्यानंतर याच्यावरती मी डाळिंबाचे दाणे टाकलेले आहेत, त्याने एकदम छान दिसायलाही दिसेल आणि खायलाही एकदम आकर्षक दिसेल. आता इथे मी बदामाचे काप करून घेत आहे, जे आपण मिक्सरला प्युरी बनवून घेतलेली आहे त्यावरती मी हे टाकून घेत आहे. ही खीर एकदम खायला छान लागते. आता मी साबुदाणा साईडला ठेवत आहे, काकडी कट केलेली, त्याचबरोबर तळलेला पापड, खजूर आणि थोडेसे इथे मी अनार म्हणजे डाळिंब आणि केळी कट करून घेतली होती आणि स्ट्रॉबेरी आणि 2-3 काजू आणि 2-3 बदाम अशी आपली एकदम हेल्दी डिलिशियस सिंपल थाली बनवून तयार आहे उपवासासाठी. नक्की ट्राय करा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.